शेतकऱ्याला प्रणाम करणारा, शेतकऱ्याला मदत करणारा, आम जनतेला अन्न देणारा अशा पद्धतीचा असल्यामुळं त्यांच्या लढ्याला आम्ही भरपूर पाठिंबा देणार, यश मिळेपर्यंत त्यांच्या पाठिंबा.
नाही मास्तर, 2014-15 मध्ये ज्यावेळेस फडणवीस सरकार सत्तेमध्ये आले महाराष्ट्र राज्यात, त्यावेळेस गोवंश हत्याबंदीचा कायदा झाला आणि ह्या कायद्याची कडक अंमलबजावणी राज्यात सुरू झाली. तेव्हापासून जे आहे गोवंश प्राणी कापण्यास मनाई करण्यात आलेली आहे. तर तुम्ही मागणी करताय की गोवंश प्राणीच कापायचं अशी मागणी करताय तुम्ही?
आमचं काय म्हणणं गाय आहे, गाय आणि वासरूबद्दल आमचं काही म्हणणं बिलकुल आम्ही त्याला हात लावणार नाही, त्याला आम्ही मानतो. गाय ही आमची माता आहे आम्ही समजतो. जे भाकड आहे, ज्याच्याकडनं कुठलं निरुपयोगी वस्तू झालेला आहे, त्या निरुपयोगी झालेल्या भाकड जनावराला कापून हे उदरनिर्वाह करतात, देशाचं गाडा चालवतात. 40,000 कोटीचं कोण आहे त्याच्यामध्ये? जैन आणि गुजराती सगळे एक्सपोर्ट करणारे. मग आम्हाला का दोष देता? शेतकऱ्याचा आधार आहे भाकड जनावर, म्हणून या सगळ्याकरता ही लढाई आहे.
भाकड जनावरांसाठी सरकारने गोशाळा आणि किंवा शेतकऱ्यांना अनुदान वगैरे जाहीर केलेलं आहे, तरी देखील तुम्ही आता गोशाळा नको आणि आता कापायचं म्हणता.
तर मला दाखवून द्या, अनेक गोशाळा त्या बैलाच्या जे त्यांना जे लागतं गवत ते नाही म्हणून मरू लागले गोशाळ्यामध्ये. अनेक ठिकाणचे वृत्तांत आहे. आणि मला हे सांगा, तुम्हाला गोशाळा म्हणून सांभाळा ना, कोण नको म्हणले तुम्हाला? जे निरुपयोगी आहे, डॉक्टर स्वतःहून त्याची तपासणी करून त्याला शिक्का मारल्याशिवाय तो कत्तलखान्यात जात नाही. काही चालू आहे आपल्या देशात, काय सांगावं?
नाही, आता आंदोलनाचा जिलानी साहब, आंदोलन कैसा होने वाला, क्या नियोजन है?
तर काय आहे, सध्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की आम्ही आता सध्या तर गौवंशी हत्या बंदीच आहे, पण खरेदी विक्रीला बंदी नाही महाराष्ट्रात. आमचे 95% लोक खरेदी विक्रीचं काम करतात. या बाजारातनं घ्यायचं, त्या बाजारात विकायचं. तसलेला सुद्धा जे आहेत हे गौरक्षक लोक अडवतात. अडवल्यावर हे माल जातात गौशाळ्यात. मग आता सध्याला 2014 15 14पासून तर आता 2025पर्यंत फक्त सोलापूर शहर व जिल्ह्यात एक 30,000 गुरं धरण्यात आलेले आहेत. तर मग ते गुरं गेले कुठं? गौशाळ्यात तुम्ही जाऊन बघा, 100-150 गुरं नाही आहेत. बरं, जेवढे गुरं धरले तेवढे भाकड नव्हते ते गुरं, चांगले पण गुरं होते त्यात. मग त्याची संख्या वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? गौरक्षक असेल, खरंच गौरक्षक असेल तिने समजा एक तुम्ही एक 25,000 गुरं धरले तर त्यातले एक 20,000 गुरं भाकड होते आणि राहिलेले 5,000 गुरं तर चांगले होते त्यात. मग ते 5,000 गुरांची संख्या वाढायला पाहिजे ना.
तिथं जाऊन बघा, ते गुरं आहेच नाही.
कोण कोण भ्रष्टाचार करणार आहे मग?
हे काय गौशाळावाले आणि बजरंग दलवाले, जेवढे गौरक्षक आहे आणि गौशाळावाल्याची मिली बघत आहे ते. आणि त्या डिपार्टमेंटचं पण इन्व्हॉल्व आहे. कधी डिपार्टमेंटला जाऊन तिने विचारलं का की भाई, एवढे गुरं आम्ही इथे सोडले होते, तिथं आहे का ते गुरं? गुरंच नाही. कोर्टात केस चालू असताना ते गुरं बाहेर गेलं कसं काय? हे महत्वाची गोष्ट आहे.
बोलो, आप बोलो.
नाही, बोला ना जिलानी साहेब, आता तुमचं नियोजन कसं आहे?
आमचं नियोजन आता पुढं कसं आहे, आता सध्याला महाराष्ट्र आता सध्याला जे आहे तर गुरुवारी आमचा
मुख्य कार्यक्रम होईल.
मुख्य कार्यक्रम मोर्चा आहे आणि प्रत्येक गुरुवारी
गुरुवारी.
तिथं दिशा ठरणार.
प्रत्येक महाराष्ट्रात जिथं तिथं जे आहे तर जिथं तिथे मुख्य मोर्चे चालू आहेत, निवेदन द्यायचं काम चालू आहे. आणि आम्ही जर हे दिशा सरकारने जर आमची बाजू नाही ऐकली तर पुढची दिशा आम्ही चक्का जाम करू, पूर्ण शेतकऱ्याला घेऊन रोडवर उतरू. कारण हे आमच्या एकट्याचा संबंध नाही आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये समजा एक साधारणतः 20,000 गुरं खरेदी विक्री होतात आता महिन्याला रोजच्या, ते 20,000.